चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. 20 लाख घरकुल मंजूर, किती पैसे मिळणार आहेत, अर्ज कसं करायचा, यावर्षी कागदपत्र वाढले तर कोणकोणते कागदपत्र आहेत. 20 लाख घरकुल मंजूर, तुम्हाला 1 लाख रुपये मिळण्यासाठी काय करायचं आहे, कुठं फॉर्म भरायचा, अनेक महिलांना फॉर्म कुठं द्यायचं हेच माहिती नाही. अर्ज साध्या सोप्या याच्यात कसा करायचा माहिती नाही, संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. टोटल राज्य सरकार आणि केंद्राचा हस्तक्षेप 20 लाख घरकुल त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत, हे कोणाला मिळणार आहेत आणि तुम्हाला नव्याने फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म सुरू झालेले आहे, कुठं भरायचा आहे, काय भरायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला देतोय. तर बघूया या ठिकाणी तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत घरकुलासाठी, त्यासोबत तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे आणि यावर्षी तुम्हाला घरकुल मिळेल का, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाही. पहिली सगळ्यात महत्त्वाचे काय की टोटल तुम्हाला घरकुल जे मंजूर झालेले आहेत 2025 या वर्षी, म्हणजे 2024 चे 2025 यासाठी तर किती 20 लाख घरकुल आहे. मोदी आवास योजना, घरकुल योजना तुम्ही पाहिले असतील तर घरकुल जे जे मंजूर झालेत, जे पात्र लाभार्थी त्यांना त्याचं वाटप सुद्धा होणार आहे. आणि पाहिलं असेल तर घरकुल यादी सुद्धा तुमच्या गावानुसार जाहीर झालेले आहे, ते कुठं पाहिजे त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तिथे जाऊन तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यावाईज तुमच्या गावानिहाय घरकुलाची यादी सुद्धा जाहीर झाली, ती सुद्धा तुम्ही पाहू शकणार आहात. तर घरकुल योजना, मोदी आवास योजना 20 लाख तर घरकुल योजना आहे, तुमचे कागदपत्र कोणकोणते लागणार आहे, त्यासोबत अर्ज आणि पात्रता, सगळ्यात महत्त्वाचं पात्र कोण आहे, कोणीही फॉर्म भरू शकतो का, तर त्यासाठी नेमकी पात्रता काय आहे ते सुद्धा माहित असावं. तर बघूया सगळे एक वन बाय वन घेऊया आपण. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, नवीन अपडेट तुम्हाला याच प्रकारे सगळे आपल्या चॅनलला मिळतील. बघा, केंद्र सरकार अंतर्गत राबवली जाणारी घरकुल योजना, ज्याचा उद्देश आहे सर्वांसाठी घर, यामधून महाराष्ट्रामधील सर्व गरीब कुटुंबातील नागरिकांसाठी सरकारमार्फत घरकुल योजना राबवून घर दिले जाते. तर ते घर मिळवण्यासाठी आपल्याकडे कोणती कागदपत्रे असायला हवीत, आपण तो अर्ज कशा पद्धतीने केला पाहिजे, संबंधित बाबीचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. पहिलं महत्वाचं तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र कोणती लागणार आहे. 2024 2025 नवीनसाठी कागदपत्र थोडे वाढवलेत. तर पहिलं महत्वाचं तुमचं ओळखपत्र, तुमच्याकडे आधार कार्ड असावं, आधार कार्ड नसेल तर पॅन कार्ड असावं, पॅन कार्ड नसेल तुमचं मतदान ओळखपत्र, कुठलंही तुमचं एक ओळखपत्र, तुम्ही जी व्यक्ती आहात हिची ओळख असावी. त्यानंतर तुमचा सातबारा उतारा, जे काय तुमच्या नावावर आहे जमीन त्याचा सातबारा उतारा असावा. उत्पन्नाचा दाखला, तुमचं जे काय उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असावा, मिनिमम उत्पन्न त्या ठिकाणी टाकावं. जात प्रमाणपत्र, तुमची कास्ट कुठली आहे त्याची.
कास्ट सर्टिफिकेट असावं, रहिवासी दाखला तुमच्याकडे असावा, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात हा दाखला तुमच्याकडे असावा, तुमच्याकडे रेशन कार्ड, एक पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड, पिवळं किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड असावं, मनरेगा जॉब कार्ड तुमच्याकडे असावं, वीज बिल तुमच्याकडे असावं, बँक पासबुक झेरॉक्स द्यावे, कारण पैसे तुम्हाला त्या ठिकाणी हे जे डीबीटी मार्फत तुमच्या खात्यात येतात. पासपोर्ट आकाराचे 2 फोटो तुमच्या असावेत आणि ग्रामपंचायत प्रमाणपत्र, तुम्ही ज्या ग्रामपंचायत सदस्य आहात किंवा ग्रामपंचायतमध्ये तुमचं गाव आहे त्याचं प्रमाणपत्र मिळतं ते तुमच्याकडे असावं. त्यानंतर बघा, घरकुल योजना 2024 साठी किती अनुदान दिलं जाणार आहे. घरकुल योजना 2024 अर्ज करणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना सरकारमार्फत 1,54,000 रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. 1,20,000, 1,30,000 ग्रामीण आणि शहरी आहे, तर टोटल साराचं 1,54,000च्या दरम्यान तुम्हाला अनुदान दिलं जातं. वरील अनुदान हे 3 टप्प्यामध्ये तुम्हाला दिलं जातं. जसे जसे तुमचे घराचे काम पूर्ण होईल त्या प्रकारे तुम्हाला हे अनुदान विविध टप्प्यात दिलं जातं. त्यासोबत घरकुल योजना 2024 ला पात्रता नेमकी काय आहे, तर घरकुल योजनेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी असावा. अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचं वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 रुपयापेक्षा कमी असावं. तुम्ही त्या ठिकाणी हे जे डॉक्युमेंट तुम्हाला दाखवले या डॉक्युमेंटमध्ये बघा इथं तुमचं दिलंय का नाही उत्पन्नाचा दाखला, तर हा उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढताना 1,20,000 रुपयापेक्षा जास्त नसावा. किती? 1,20,000 रुपये यापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न नसावं तरच तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्यासोबत तरच तो या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांना या आधी कोणत्याही प्रकार या अगोदर तुम्ही कोणत्याही प्रकारचं पक्क घर बांधलेलं नसावं. तसेच त्यांनी याआधी या योजनेचा किंवा तुम्ही अगोदर या योजनेकडून पैसे घेतले नसावं किंवा या योजनेसाठी तुम्ही पात्र झालेले नसावा. ठीक आहे, किंवा या योजनेकडून तुम्ही ऑलरेडी पात्र होऊन पैसे सुद्धा मिळत परत फॉर्म भरता येत नाही, एकदाच तुम्हाला फॉर्म भरता येतो. अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांच्या किंवा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने याआधी केंद्र सरकार असेल किंवा आपलं महाराष्ट्र सरकार असेल शासनाच्या गृह योजनेचा लाभ घेतला नसावा. म्हणजे शासनाकडून विविध योजना आहेत, मोदी आवास योजना, अशा अनेक आवास योजना आहेत, राज्याच्या आहेत, केंद्राच्या आहेत, तर तुम्ही त्याचा लाभ घेतला नसावा तरच तुम्हाला या ठिकाणी पात्र आहात. तर त्यांना या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. कोणी ज्यांनी ऑलरेडी राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या विविध आवास योजना आहेत त्यातून लाभ घेतलेला नसावा. बघा, घरकुल योजना 2024 साठी अर्ज तुम्हाला कुठं करायचा आहे आता अनेक महिलांना माहिती आहे. सर्वात महत्वाचं, तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन त्यासाठी काय करायचं आहे, अर्ज करण्यासाठी ग्राम पंचायत तुमचं जे कार्यालय आहे तिथं जायचं, तुम्हाला एक अर्जाची प्रत आहे ती घ्यायची, किंवा नसेल तर याचा अर्ज कुठं आहे त्याचे मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, टेलिग्रामच्या ग्रुपला प्रिंट टाकतो, ती प्रिंट काढून घ्या. काय तुम्हाला प्रिंटचा तेवढा खर्च येईल. आणि वरील कागदपत्रे तुम्हाला जी काय कागदपत्रे आहेत ती त्यासोबत जोडायची आणि तो तुम्हाला अर्ज ग्रामसेवक अधिकाऱ्याकडे द्यायचा लागेल. लक्षात ठेवा, पहिला तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे. त्याच्यावर ग्रामपंचायत शिक्का जे काय असतो आणि ग्रामसेवकाकडे तुम्हाला तो फॉर्म द्यायचा. इथून पुढे तुमची प्रोसेस संपली, ते मग त्यांची प्रोसेस तिथं लागली. मग तुमचं त्या ठिकाणी पात्रता कशी असणार आहे, काय काय प्रोसेस ती सगळं असणार. तुमचं नाव यादी जे आहे प्रत्येक गावानुसार सुद्धा याद्या आता सध्या जाहीर झालेल्या आहेत, तिथं सुद्धा तुम्ही जर अगोदर फॉर्म भरला असेल तर याद्या चेक करू शकतात. ठीक आहे, महत्वाची संपूर्ण माहिती राज्यातील ज्या कुठल्या महिला असतील, जे कुठले दादा असतील, सगळ्यांपर्यंत, ज्यांना घराची खरंच गरज आहे अशा सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, चला थांबतोय आणि सर्वांना शेअर करा. तुम्ही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन सुद्धा त्याची प्रेस करा. ठीक आहे, घरकुल योजना संदर्भात महत्वाची अपडेट.